सांगली मिरज महापालिका क्षेत्रातील व्यवसायासाठी महाराष्ट्र नगरपालिका अधिनियमानं कोणताही व्यवसाय करण्यासाठी मनपाची व्यवसाय परवानगी घेणं बंधनकारक स्वरूपाचं आहे. तथापि बाजार आणि परवाना विभागामार्फत यापुढे सुलभपणे उपलब्ध होणार आहे. आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी यांनी व्यवसायधारकांसाठी परवाने, बाजार आणि परवाना सुलभ केल्यामुळं सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये क्रांतिकारी पाऊल ठरेल, असं अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी म्हटलं आहे.
सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील अनेक व्यवसायधारक यांनी व्यवसाय परवाने घेतलं नसल्याचं निदर्शनास आल्यावरून आयुक्तांनी संबंधित विभागाचा आढावा घेऊन शासनाच्या धोरणानुसार मनपा क्षेत्राच्या नवीन व्यवसाय परवाना मिळवण्याच्या दृष्टीनं पूर्वीच्या कागदपत्रांच्या तुलनेनं कमी कागदपत्र, ओळखपत्र, वैध भोगवटा प्रमाणपत्र, अर्ज इत्यादी कागदपत्राच्या आधारे व्यवसाय परवाना दिलेल्या मुदतीत उपलब्ध होणार आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये अंदाजे 4200 व्यावसायिक परवानाधारक आहेत. परवाना सुलभीकरण झाल्यानं मनपा क्षेत्रात अधिकृत व्यवसाय परवानाधारकांची संख्या वाढणार आहे. विशिष्ट घातक आणि अपायकारक व्यवसायासाठी मूळ कागदपत्र पद्धतीनं जोडावी लागणार आहेत. मनपा क्षेत्रातील व्यवसायधारकांनी महापालिकेचा रितसर परवाना घेतला नसेल तर त्यांनी कागदपत्रांची पूर्तता करून मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या शाळा नंबर 1 मदनभाऊ पाटील व्यापारी संकुल येथील पहिल्या मजलावरील बाजार परवाना कार्यालयामध्ये कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा. या धोरणामुळे व्यवसाय परवाना घेताना अनेक प्रकारची कागदपत्र जोडण्यासाठी होणारी फरफट थांबणार आहे, असं उपायुक्त निखिल जाधव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.